तर काही मूलभूत कर्तव्य मी सांगणार आहे, जसं की राज्यघटनेचा आदर करा, राष्ट्रगीताचा, तिरंग्याचा मान ठेवा, दुर्बळ घटकांना, स्त्रियांना सन्मानाने वागवा, त्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा. ही फक्त वाक्य नाही, तर ही प्रत्येक भारतीयाची ओळख आहे की जो म्हणतो माझं देशावर प्रेम आहे. पण प्रेम हे शब्दाने नाही, तर ते कृतीतून दिसतं. तू जर कचरा रस्त्यावर टाकत नसेल, मुलींचा आदर करत असशील, त्यानंतर एखाद्या गरिबाला मदतीचा हात देत असशील, तर तू तिरंगाचा मान राखतोस. तर एकच सांगते की हक्क मागा, पण कर्तव्य विसरू नका. कारण हक्काने देश उभा राहतो, तर कर्तव्याने देश हा टिकून राहतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.